त्या गावातील नागरिकांनी थेट सुरेश धस यांचा पुतळा जाळला. नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात Lokasha Tv. निकालानंतर सध्या बीड जिल्ह्यात भाजप विरुद्ध भाजप असा वाद पाहायला मिळतोय. पंकजा मुंडे यांच्या विरोधात भाष्य केल्यामुळे सुरेश धस सध्या चांगले चर्चेत आहेत. मात्र आज सकाळी सुरेश धस यांना अश्लील शिवीगाळ करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मागणी केली. अन्यथा कारवाई न झाल्यास आम्ही आष्टी बंद पाडू असं म्हणत आष्टी बंदचे आव्हान देखील कार्यकर्त्यांनी दिले. मात्र दुसरीकडे जिल्ह्यात धसांच्या वक्तव्याचे पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. बीड जिल्ह्यातीलच राळेसांगवी येथील नागरिकांनी धसांच्या विरोधात घोषणाबाजी करत चक्क त्यांच्या फोटोला चपलाहार घालत दहन केले. यामुळे आता धसांच्या विरोधात चांगलंच रान पेटल्याचं पाहायला मिळत आहे. एकीकडे धसांचे कार्यकर्ते तर दुसरीकडे पंकजा मुंडेंचे कार्यकर्ते हे चांगलेच पेटलेले पाहायला मिळत आहे. या वादामुळे बीड जिल्ह्यात अनेक चर्चांना उधाण मिळत आहे. आता प्रश्न नेमकी हा आहे की हा वाद नक्की मिटवणार कोण?